नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथील रस्ता शेतकऱ्यांनी नांगरला. सविस्तर माहिती अशी की आरग तालुका मिरज येथून जाणारा जुना मंगसुळी रस्ता म्हणजेच खंडोबा रस्ता संबंधित शेतकऱ्यांनी नांगरला. रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी रस्ता कुणाच्या गटातून गेला आहे याची कायदेशीर शहानिशा न झाल्याने पूर्ण रस्ता आपल्याच गटातून गेल्याचे सांगत रस्ताच नांगरला. या रस्त्यावरून दररोज वहिवाट करणारे येथील स्थानिक पाचशे ते सहाशे लोक आहेत. कित्येक वर्षे चालू असणारा हा कर्नाटक राज्याला जोडणारा रस्ता गेली तीन ते चार महिने दगडगोटे टाकून बंद होता. पण आज गुरुवार दिनांक चोवीस रोजी संबंधित शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरच्या सहाय्याने हा रस्ता नांगरला. त्यामुळे दोन्ही गटात वाद निर्माण होण्याची शक्यता वाढली. घटनास्थळी मिरज ग्रामीणच्या पोलिसांना पाचारण करण्यात आले. घटनास्थळी दोन्ही गटातील लोकांना पोलिसांनी सामंजस्याची भूमिका घ्यायला लावली आणि पुढील रस्ता नांगरणे थांबवली. सदर रस्ता नांगरल्याने शाळेचे विद्यार्थी, प्रवासी व स्थानिक लोकांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. सदर रस्ता तुर्तास बंद असला तरी तहसीलदार मॅडम यांनी याकडे गांभीर्याने पाहून तात्काळ मार्ग काढावा असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे.
मोजणी तुम्ही करायची होती का मॅडम करून देणार होते?
मोजणीला पैसे पैसे नाही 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 शेतकरी
नाही नाही ह्यानी.
बर, मग शेतकऱ्यांनी बर.
शेतकऱ्यांना पैसे भरलेले आहेत. शेतकऱ्यांना पैसे ऑलरेडी भरलेले आहेत.
हं.
मग चोवीस जानेवारीला मॅडम आलत्या. दोन महिने म्हणताना काय कागदपत्र लवकर निघत, दोन महिन्यांना बंद करणार.
हं.
हा हा आमचा पूर्व वहिवाटीचा रस्ता आहे. आता मॅडमकडे आम्ही अपील केल्या अपील केल्या.
हं.
आता आम्ही यांना येऊन मगाशी समंजसपणानं सांगितलं, रस्ता तुम्ही उकरू नका. मॅडमने सांगितले इथून रस्ता नाही तर तुम्ही सगळी जेसीबी लावून उकरा.
बर.
आणि साहेब हे साहेब आता हे रस्ता अडवलाय.
मॅडमांचा निर्णय काही आलेला नाही अजून. मी बोलतो, मी बोलणं झाल्यावर मग बोलून द्या.
ह्याच्या अगोदर आता ते लक्ष्मण आहे तिथला आमचा रस्ता.
बर, दोन दोन मिनिट, दोन मिनिट. हां, बर.
मग मॅडमने सांगितल्यात काय म, रस्ता उकरायला? अजून हा अं, मॅडमांच्या तहसील ऑफिसला पेंडिंग आहे.
बरं, थांब एक एक मिनिट. बर.
अजून ह्याची काही प्रोसेस झालेली नाही.